पौष्टिक तृणधान्य या विषयावर प्रशिक्षणार्थी युवकांनी panhala तालुक्यातील पिसात्री इथल्या उन्हाळी नाचणी क्षेत्राला भेट देऊन माहिती घेतली. कृषी विभाग, आत्मा आणि राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत या प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आत्मा योजनेअंतर्गत पौष्टिक तृणधान्य प्रशिक्षण कार्यक्रम पार पडला. कसबा बावडा इथल्या प्रादेशिक कृषी व्यवस्थापन संस्थेत पाच ते नऊ मे दरम्यान हे प्रशिक्षण पार पडलं. Kolhapur, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील पस्तीस प्रशिक्षणार्थींनी यात सहभाग घेतला. पोषणयुक्त तृणधान्य पिकांची माहिती, त्यांचं उत्पादन आणि त्यांचं व्यवस्थापन याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. या प्रशिक्षणाचा एक भाग म्हणून मिलिंद पाटील यांच्या पिसात्री इथल्या नाचणी क्षेत्राला प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी करण्यात आली. यावेळी मिलिंद पाटील यांनी प्रशिक्षणार्थींना नाचणी तरवा पेरणी, पुनर्लागण खत, पाणी, कीड व्यवस्थापन, पीक काढणी, नाचणी धान्य विक्री व्यवस्थापन तसंच नाचणी कांडांची जनावरांना चारा म्हणून उपयुक्तता या विषयावर सविस्तर माहिती दिली. मिलिंद पाटील यांनी यंदाच्या रब्बीमध्ये घेतलेल्या बरटी, राळा, कारळा, वरी या पिकांबद्दलही माहिती दिली. तसंच प्राचार्य बसवराज मास्तोळी यांनी मार्गदर्शन केलं. सहाय्यक संचालक मयुरा काळे, कृषी पर्यवेक्षक शिवानंद शिरढोणे, सहाय्यक संचालक तानाजी पाटील, चांगदेव गायकवाड, तंत्र सहाय्यक युवराज माने यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं.